नमस्कार. बाई, तुम्हाकडे ध्यानच नाही हो.
कशी
का हो दादा, या गारुडीन ड्रेस का घाला?
तुझ्या माईला तुझ्या स्वतःच तोंड असलं म्हणजे काही बोंबलाच.
राजाना भाव येणार टॅक मारी का टँगो टँगो बिंगो तर नाही.
अरे का आलात माझ्याकडे?
हा तुमच्याकडे येण्याचं कारण हा वडील दादांनी तुमची आठवण केली, तात्काळ बोलवलं.
काय ते काय काय माझ्या दादाने माझी आठवण केली.
हा हो काय त्यासनी तर एक्का काढलं तर पण छक्का हो ना म्हणे.
मला एक सांगा, दादांनी असं काय काढलं?
नाही मला नाही माहिती मायने का आपले काय
गाढवा आम्ही कुठं सत्य घालतो का?
तुम्ही तर म्हणे काय काढ म्हणे.
अरे माझा बोलायचा अर्थ असा की माझ्या दादांनी काय काम काढलं?
हा मग ते बोलणार तुम्ही म्हणे काय काढ म्हणे, आम्हाला माहिती आहे का ओपन नाही बुवा आमना संगे चाल तू तर मागे पोलीस मा खेळायला लाग जाशी.
चला आलोच मी.
नाही भाऊ, तुला कान कोकड्याही जाते ना ना पोरीस मानी की राहता.
चाल रे चेट रे चला आला दरबार.
चला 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 चला.
बाबा लहान भाऊ त्यांना आम्ही घेऊन आलो.
आत पाठवा.
देर सोडी.
हा अहो नमस्कार दादा.
आयुष्यमान भव.
बाबा कधी नव मला आज का बोलवलं?
फुलसेना, मला चारीधाम तीर्थयात्रेला जायचं आहे, तर माझ्या मागे माझी प्रजा, माझी जनता, माझ्या आया बहिणी यांचं रक्षण तुम्ही करणार ना?
बोला. बर. हो.
बस.
बोल नको रे मधमा बोल नको ना.
अरे तुला नाही म्हटलं होतं बोलू नको असं, तुला नाही म्हटलं होतं.
एवढा एवढा भेंडा आहे.
त्याला मार खावाडलाय ना, गोट खरी आहे,
हा
पण असं तो काय बोलणार?
भाऊ काहीच नाही.
हा आणि मग का बरं मार खावाडा ना त्याले?
तुम्हाला महत्वाचा विषय चालू होता, महत्वाचा विषय चालू होता.
महत्वाचा महत्वाचा
हो मला इशारा करी विचार नाही का दोन्ही भाऊस पैकी वडील कोण ना मोठा कोणी म्हणे.
कुठला
नाही हा विचार बाबा बाबा कान सोडा हो कान सोडा.
का
तो का म्हणे स्टाईल बुवा असं.
मागं सर, त्या मायला तुझ्या सगळं एकच असतं.
म्हणजे मोठा आणि वडील एकच का?
एकच आलं
मग दाखला आणि सोटा कोण?
दादा?
माझ्या मागे ही माझी प्रजा, माझी जनता यांचं रक्षण तुम्ही करणार का?
हा हो
रुमा, आजपासून माझा भाऊ, माझा मुलगा, तुझा देर, तुझा मुलगा आणि सगळं काही सगळं तुमच्या स्वाधीन.
चालेल.
शिपायांनो, मी आता नमस्कार जन्मभूमीला करतो आणि मुंडीमध्ये येतो.
हो हा.
हा सरकार तुम्ही जा देशात.
अरे अरे
कलाव कलाव.
रडी राहिलो रे सरकार. मला का बरं रडायला आलं? का रडायला टेन्शन?
हो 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 रड कारण अहो तो लहानचा शहाणा मी केला.
कोणी नाही राहत तर मीच मुंडी कट्टा.
हो हो हो, पण देशावरती जात आहे. रडू नको, रडू नको, तोंडाने सांग.
नाही, मी मागे कॅशेट फसाडी नाही. काय बाबा तुम्ही
अरे सहज म्हणतो माणूस, तोंडाने सांग.
सरकार, तुम देश पर जा रहे.
हा,
मागे बद्रीनाथ केदारनाथला कशी घटना झाली,
खरीच गोष्ट आहे, खरीच गोष्ट आहे.
कितला लोक वाई घ्या,
हा
काय सापडणार काय नाही सापडणार. तुम्ही बी तताच जाहीर आहे ना.
हा,
ओ म्हणे माय ओ बबल्या कारसा बगल मा केशे.
तू रडतोय का गाणे म्हणतोय?
आई रडणं नाही मग त्या मावल्या कशा रडतील?
नाही,
बरा होता माय.
अरे त्याला रडणं म्हणता.
हा, पोरे आज बोल
हा,
मग मी बी वाय झालो ते ना, पाणी दर्शाने वरी लागू ना.
तू कसा वाचला भाऊ?
एवढं खरं नको बोलू मागे. सरकार तुम देश पर जा रहे, उधर ठंडी है, वारा है, पानी है, पाऊस है, चिकुल है, गारा है.
एकच होत ते.
सरकार तुम देश पर जा रहे, तुम उधर मरो तरो कुछ भी करो, मेरा पगार दे जाओ भाई.
मला असं वाटलं बा हा माझ्यासाठी रडतो आहे, पण तो पैशासाठी रडतो. अरे वेड्या, माझ्या मागे तुझी मालकीन आहे ना.
कोई नहीं देखता ना तुमको खिचाले बिना.
अरे हो, नालायक. नाही नाही, मला असं वाटलं महाराज देशावरती चालले म्हणून तुला रडायला आलं आणि तुला पैशाची येऊन पडली का?
और बाबा बाबा जाने के बाद में मेरा पगार कौन देगा?
मी तुझी मालकीन नाही का घरी?
अवघड.
अरे बाबा शिपाई, मला माहिती 1 तारखेला तुमचा पगार होतो ना?
मास्तर काका,
का रे,
हा बोला.
1 तारखेला तुमचा पगार होतो, मला चांगलं माहिती.
हा
बाई साहेब, आज 1 तारीख आहे, आमचा पगार करून टाका.
हा,
मी काढले की तुमच्या हातात दिले. हा,
काढत का डायरेक्ट?
गड्डीच्या गड्डी तुमच्या हातामध्ये ठेवून देईल. मग काय,
काय
पैसे पैसे आम्ही घरात ठेवत नाही, बँकेत पैसे राहतात.
पैसा
हा,
सरासरी कितला महिना काढतात भर तुम्ही? आता बँक माही पैसा, बँक माही पैसा हो, तुमले काय असो, तुमले काय असो हा बँक
अरे हा, बरोबर आहे तुझं बी. नाही खरे. अरे बाबा, व्याज वाढाय करता कमीत कमी मी 6 ते 7 महिन्यात काढते. व्याज वाढायला पाहिजे ना रे बँकेमध्ये पैशांचं.
बाबा जास्त महिना ठेवत असतील मग का नाही?
नाही, आता माय सांग राहिली ना 6-7 महिना मा.
अरे पैसे वाढतात बँकेमध्ये, व्याज वाढतो.
बाबा 12 महिना तर नक्की असतील बा किती.
त्याच्या मागे लागू नको, तो वेडा आहे. राणी, आता माझं काही काम नाही.
नाही, आता तुम्ही जा.
आता मग मी जाऊ.
नमस्कार केला जन्मभूमी.